लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की आता मंगळागौरीच्या खेळाच्या प्रॅक्टिसला सुरुवात झालेली असते आणि दिशालासुद्धा या खेळामध्ये खेळाच्या गटामध्ये सामील करून घेतलेलं असतं. हाच तर दिशाचा प्लॅन असतो. दिशा लगेचच पद्मावतीला कॉल करून सांगते की आपण एक स्टेप पुढे आलेलो आहोत आणि आपल्या प्लॅनप्रमाणे मला या ग्रुपच्या ग्रुपमध्ये एंट्री मिळालेली आहे. त्यानंतर पद्मावती म्हणते की आता आपण अर्धा डाव तर जिंकलेलोच आहे, लवकरच या दोघींना मी माझ्या पायावर नाक घासायला लावणार आहे. त्यानंतर इकडे जयंतने जान्हवीला या मंगळागौरीच्या खेळामध्ये भाग घ्यायला अजिबात परमिशन दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे जान्हवी खूप अपसेट झालेली असते. इकडे सर्व पुरुषांना अजिबात ह्या प्रॅक्टिस बघण्याची परवानगी दिलेली नसते, त्यामुळे सगळे पुरुष बिचारे तोंड बारीक करून बाहेर बसलेले असतात. त्यानंतर सिद्धू जान्हवीला फोन करून काहीतरी आयडिया द्यायला सांगतोय की आम्हाला हे खेळ बघता येतील आणि मग जान्हवी एक धम्माल आयडिया सिद्धूला देते. त्यानंतर आता जयंत कुठेतरी बाहेर चाललेला असतो. त्यानंतर आदित्य जयंतला विचारतो की घरातल्याच माणसांच्या आयुष्याशी तू असं कसं काय वागू शकतोस? जयंत, तुझं डोकं काही सटकलेलं आहेस का? तुला घरातल्या माणसांची काळजी आणि प्रेम नाही आहे का? तुला घरातल्या माणसांची अजिबात दया येत नाही का? तू असा एवढा क्रूर निष्ठुर कसं काय वागू शकतोस? आणि पुढे सिद्धू आता त्याला धरून जाब विचारणारच असतो. त्यानंतर दोघं मिळून त्याला एका खोलीमध्ये बंद करून ठेवणार असतात, कारण की त्यांनी जान्हवीला डान्समध्ये भाग घेण्यापासनं रोखलेलं असतं आणि याचाच राग त्या दोघांना आलेला असतो. त्यामुळे दोघं मिळून आता जयंतला एका खोलीमध्ये बंद करून टाकणार असतात आणि त्याला जाब विचारणार. तेवढ्या जान्हवी त्या दोघांना खुणावते की प्लीज तुम्ही त्याला काही विचारू नका आणि बोलू नका प्लीज, असं ती हात जोडून त्या दोघांना रिक्वेस्ट करते. काय आता आदित्य आणि सिद्धू जान्हवीचं ऐकणार का जयंतला खोलीमध्ये बंद करून जान्हवीला या खेळामध्ये सामील करून तिला आनंद मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार, हे बघणं खूप रंजक ठरेल. इकडं हरीश आणि प्रीतम सिंचनाला आणायला तिच्या घरी गेलेले असतात. त्यानंतर हरीश रिक्वेस्ट करतो की सिंचना माझ्यासोबत आपल्या घरी चल. आणि आजी चिडते आणि म्हणते की कुठलं घर, तुझं ते भाड्याचं घर आणि ते सुद्धा आता तुझं राहिलेलं नाही, तुम्हाला तिथून हकलून दिलेलं आहे, सगळं इतिहास आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि मग आजी हरीशला तिथून हकलून देते.